नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत सप्टेंबर महिन्यामध्ये जो तिसरा हप्ता येणार होता तो तिसरा हप्ता खूप म्हणजे खूपच कमी महिलांच्या अकाउंटवर जमा झालेला आहे. आपण एक सर्वे केला होता, त्या सर्वेमध्ये फक्त आणि फक्त 5% महिलांच्या अकाउंटवर जो तिसऱ्या टप्प्यातील हप्ता जमा झालेला आहे. याचे कारण काय आहे व आपल्याला पैसे भेटणार का नाही भेटणार? त्याचप्रमाणे ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत त्यांचे फॉर्म रिचेकिंग होणार का? खूप साऱ्या महिलांच्या मनामध्ये एक डाऊट आहे की त्यांचे फॉर्म रिचेकिंग होणार का? खूप साऱ्या महिलांनी चुकीचे डॉक्युमेंट, काही ठिकाणी चुकीचे डॉक्युमेंट असं म्हणू शकत नाही मी की खूप सारे महिलांनी, पण काही ठिकाणी चुकीचे डॉक्युमेंट अपलोड करून फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, ते डॉक्युमेंट आता चेक होणार का? या विषयावर आपण ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओवर नवीन आला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला 100% सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन विषयावर आपल्या चॅनलवर रोज व्हिडिओ अपलोड होत राहतात. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि पहिली गोष्ट म्हणजे फक्त आणि फक्त 5% महिलांच्या अकाउंटवर आतापर्यंत पैसे का जमा झाले आहेत? तर पहिला विषय असा की सुट्टी असल्या कारणाने पण ते 5% फक्त महिलांच्या अकाउंट पैसे जमा झाले असू शकतात. पण आता काल पण काही महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा झाले नाही जास्त प्रमाणात. तर काल बँकेला सुट्टी नसतानाही पैसे जमा झाले नाहीत, याचा अर्थ की फॉर्म रिचेकिंगला पण तुमचे घेतले असतील अशी पण शक्यता असू शकतात. काही काही महिलांचे फॉर्म जे क्रायटेरियामध्ये बसत नाहीत, ज्यांनी चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले त्यांचे फॉर्म रिचेकिंगला होऊ शकतात किंवा सरसकट सर्व फॉर्म रिचेकिंग होऊ शकतात. बघा, आपण जो फॉर्म भरलेला आहे तो फक्त अप्रूव्हल आपल्या स्टेट लेवल, सॉरी आपल्या डिस्ट्रिक्ट लेवलला झाला आहे, सब डिस्ट्रिक्ट लेवलला झाला आहे. विलेज लेवलला अजूनही खूप सारे फॉर्म म्हणजे 90% फॉर्म अजून विलेज लेवलला पेंडिंगच दाखवत आहेत. तर तुमचा फॉर्म रिचेकिंग होऊ शकतो. तुम्ही जर चुकीची माहिती दिली असेल, चुकीची डॉक्युमेंट अपलोड केले असतील तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, योजनेतून तुम्हाला बाहेर काढले जाऊ शकते. गोष्ट लक्षात घ्या, जो प्रकार झाला काही दिवसापूर्वी की चुकीच्या प्रकारे योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, ज्यामध्ये एकाच महिलेचे नाव खूप सारे फॉर्म भरून ते फॉर्म अप्रूव्हल पण करण्यात आले आणि त्या योजनेचा त्या माध्यमातून लाभ घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर असे प्रकार पुन्हा होऊ नयेत या दृष्टिकोनातून जे पहिले फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत ते पण एक प्रमाणात चेकिंग करण्याचे काम सध्या चालू असण्याची शक्यता आहे. पण असे डिटेलमध्ये किंवा कन्फर्ममध्ये कुठेही माहिती त्यांनी देण्यात आलेली नाही आहे. पण शक्यता आहे की अशा प्रकारचे फॉर्म चेकिंग मधले जे फॉर्म अप्रूव्ह झाले असतील त्यांचेही डबल चेकिंग करण्याचे प्रोसेस सध्या तरी चालू असण्याची दाट शक्यता आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण व्यक्त करत आहोत. त्याचप्रमाणे जर आपण चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले असतील, काही काहींनी आधार <clears throat> सॉरी काही काहींनी रेशनिंग कार्ड नसताना रेशनिंग कार्डमध्ये आपले नाव नसताना पण रेशनिंग कार्डमध्ये चुकीच्या पद्धतीने नाव ॲड करून ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड केले, शाळा सोडलेला दाखला नसताना चुकीचा शाळा सोडलेला दाखला एडिट करून अपलोड केलेला आहे. तर अशा प्रकारचे डॉक्युमेंट पुन्हा एकदा चेक होतील. जर तुम्ही चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले असेल तर तुमचे जो फॉर्म आहे तो त्या ठिकाणी रिजेक्ट केला जाईल आणि तुम्हाला त्या योजनेतून बाद केले जाईल. तरी ही माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. आणि पैसे कधी येतील ह्या गोष्टीपेक्षा आपण काही डॉक्युमेंट दिल्यात, आपण या योजनेसाठी पात्र आहोत का नाही हा विचार करणं खूप गरजेचं आहे. कारण की अशाही महिला आहेत त्या खरोखरच पात्र आहेत आणि त्यांना पैसे भेटलेले नाहीत, तर त्यांच्यावर होणार आहे एक प्रकारचा अन्याय असू शकतो. त्यामुळे जो प्रोसेस चालू आहे थोडे दिवस लागू शकतात पैसे जमा होण्यासाठी. काही काही महिला ज्यांचे डिटेल्स योग्य असतील, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह होतील त्यांना पैसे जमा होतील. म्हणजे स्टेप बाय स्टेप ज्यांचे फॉर्म डॉक्युमेंट सगळे व्यवस्थित असतील त्यांना पैसे जमा होतील हळूहळू. ज्यांचे फॉर्म चेक होतील, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह होतील त्यांना पैसे जमा होतील. नंतर जे फॉर्म रिजेक्ट होतील त्यांना कायमस्वरूपी रिजेक्ट केले जाते, ज्यांनी चुकीचे डॉक्युमेंट दिले आहेत त्यांनी. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला 100% सबस्क्राईब करा. धन्यवाद.